पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन सोलापूर विमानतळाचे झालं उद्घाटन. विठ्ठलाच्या आशीर्वादाने ही सेवा सुरू झाल्याचं पंतप्रधानांनी केलं प्रतिपादन.
नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचं रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी साडेबाराच्या सुमारास व्हर्च्युअल पद्धतीनं एका शानदार कार्यक्रमात लोकार्पण झालं. सोलापुरातील व्यावसायिक आणि उद्योजक तसंच विविध क्षेत्रातील ठराविक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. पुणे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर विमानतळासह विविध विकास प्रकल्पांचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल पद्धतीनं उद्घाटन केलं. उपस्थितांना मार्गदर्शन करताना पंतप्रधान मोदी म्हणाले की विठ्ठलाच्या आशीर्वादानं त्यांच्या भक्तांना हा प्रेमळ उपहार मिळाला आहे. सोलापूर हे थेट एअर कनेक्टिव्हिटीशी जोडले गेलं आहे. तिथल्या टर्मिनल बिल्डिंगचीही क्षमता वाढवली गेल्यानं विठ्ठल भक्तांसह यात्रेकरूंना नवनवीन सुविधा मिळणार आहेत. देश विदेशातून प्रत्येक स्तरातून भक्तांना भगवान विठ्ठलाच्या दर्शनाला थेट सोलापूरला येता येणार आहे. त्यामुळं सोलापूरमध्ये व्यापार, व्यवसाय आणि पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.